मला इथं येऊन जरा बरं वाटलं. स्वामींची आमची गाठभेट पुण्यामध्ये झाली होती. गिरीश साहेब म्हणून आमचे मित्र होते, त्यांच्या घरी आम्ही गेलो. पहिल्यांदा आमची गाठभेट झाली, आम्हाला प्रसन्न वाटलं. मी नाथांचा अडबंगनाथाचा जप चालू केल्यापासून मला योग्य वाटते. इथं आल्यावरती प्रसन्न झालं. माझे काय काम अडले होते ते पण माझे काम पूर्ण झाले म्हणून मी अडबंगनाथाला भेटायला आलो. मला इथं पण योग्य वाटलं नाही का. आणि आता इथनं पुढं पण माझं चालू होईल. मला एवढी श्रद्धा आलेली अडबंगनाथाची, त्याच्यामुळं मला माझे कामं पूर्ण होती नाही मला माहिती आहे. माझे 2-3 कामं आत्ता पूर्ण झालेत, त्याच्यामुळं मला चांगलं बरं वाटलं.
आपण कुठे असता बा? आपलं नाव?
मी पिंपरी चिंचवडमध्ये असतो. माझं नाव समीर सरोदे नाव आहे. हां, मी रिअल इस्टेटमध्ये काम करतो. सगळं माझं एकदम मला एकदम भारी वाटलं, एकदम मस्त आहे. आता डुडुळगावला पण एक शाखा झालेली आहे, तिथं पण आम्ही आता चालू करतो जाण्यासाठी. आता माहीत नव्हतं, तुम्ही सांगितलं की तिथं पण जावा, तिथं पण चालू करतो जायला. काही नाही, एवढंच सांगण्याचा उद्देश होता. हो, सगळं सोबत आलो आम्ही.
भाऊचं काय नाव?
भाऊचं योगेश पारगे नाव आहे. ते पण तळेगावला राहतात, भाऊच आहेत त्या माझे. हे दत्ता पारगे आहेत, भाऊच आहेत आमचे. त्यांना पण प्रसन्न झालं, एकदम भारी वाटलं आम्हाला येऊन इथं, चांगलं वाटलं. आणि इथं राहण्याची खाण्याची सोय एकदम चांगली झाली. आम्ही आलो तेव्हा इथंच राहिलो तुमच्या इकडे, भारी वाटलं आम्हाला एकदम. आंघोळीला गरम पाणी वगैरे, रात्री 3 वाजता तुम्ही गेट खोललं, हेच आमच्यासाठी खूप भाग्य आहे. आणि एवढं पवित्र एरियामध्ये आम्हाला एकदम चांगलं वाटलं, एकदम मस्त वाटलं.
धन्यवाद समीर भाऊ, आज तुम्ही अडबंगनाथ संस्थानला भेट दिली. हे समीर भाऊ आहेत, समीरजी सरोदे म्हणून पुण्यात असतात आणि त्यांच्या बंधू परिवारासह आज अडबंगनाथाच्या दर्शनाला आलेले आहेत. खऱ्या अर्थाने नाथपंथाची त्यांना आवड आहे आणि आज खऱ्या रात्रीच ते मला वाटतं 2-2:30ला का 3ला इथे पोहोचले. किती वाजता आले?
2:30 वाजता.
2:30 वाजता अडबंगनाथ संस्थानला रात्री आले पुण्यावरनं आणि दर्शनाची इच्छा होती. त्यांच्या अंतःकरणात काहीतरी कामना संकल्प त्यांनी अडबंगनाथाच्या चरणी केला होता आणि नाथांचा जप मात्र कंटिन्यू ते करतात. आणि आज या ठिकाणी आल्याबद्दल मी अडबंगनाथ संस्थांच्या वतीने, भक्त परिवाराच्या वतीने समीर भाऊ आणि सर्व बंधू परिवाराला मनापासून धन्यवाद देतो. अडबंगनाथाच्या भूमीत येण्याकरता जन्मजन्मीचं पुण्य असावं लागतं, कारण पूर्वजन्मीचा होता ठेवा तो या भावा सापडला. या ठिकाणी त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने इथं येण्याकरता योग असावा लागतो आणि तो योग आज मात्र समीर भाऊला आणि भाऊला जुळून आलेला आहे. मनापासून मी आपले आभार मानतो, धन्यवाद देतो. आमच्या देवस्थानाला आपण भेट दिल्याबद्दल देवस्थानच्या वतीने आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हरी, जय अडबंगनाथ.